सुप्रभातम बाळांनो, अरे तुम्ही खोल पाण्यात जाऊ नका बरं. दोर टाकून बादलीभर पाणी काढून घ्या आणि त्यानंच स्नान करा बरं. ह्या आणि इतर अनेक सूचना रांचीपासून 8 मैलावर असलेल्या टेकडीवर मुलांबरोबर सहलीला जात असताना मी सारख्या देतच होतो. समोर एक भलं मोठं मस्त तळं होतं. कारण काय कुणास ठाऊक, पण त्या तळ्याबद्दल मात्र माझ्या मनात चांगले ग्रह नव्हते. तळ्यातलं पाणी पाहताच मुलं खूपच खुश झालीत. बहुतेकांनी तर आपल्या बादल्या बुडवून पाणी काढलं आणि त्यानं स्नान केलं. पण काही मुलांना मात्र पाण्यात बुडण्याचा मोह काही केल्या आवरेना. पाण्यात उतरताच पाणसापांनी त्यांच्याभोवती वळवळ करायला सुरुवात केली. झालं, नुसता आरडाओरडा आणि गोंधळ सुरू झाला. साप, साप, मला वाचवा, मला वाचवा, अशा आरोळ्या येऊ लागल्यात. पाण्यात गेलेल्या मुलांना बाहेर काढताना खूपच गोंधळ झाला. शेवटी एकदाचा सगळा गोंधळ गडबड शांत झाली आणि आम्ही मुक्कामी पोहोचलो. खूपच छान वातावरण तयार झालं होतं. मी एका झाडाखाली बसलो आणि सगळ्या मुलांनी माझ्याभोवती वेटोळं केलं. मला निवांत बसलेलं बघून मुलांना काय वाटलं कुणास ठाऊक, त्यांनी माझ्यावर प्रश्नांचा भडीमार सुरू केला. एकानं विचारलं, गुरुजी, आपण कृपा करून मला माझं भविष्य सांगा ना. मला तुमच्याच सारखा संन्यासी व्हायचं आहे, संन्यासाश्रमाचा स्वीकार करायचा आहे, तुमच्याबरोबरच जीवन घालवायचं आहे, ते घालवता येईल ना? नाही रे बाळा, तुझ्या घरचे लोक ऐकणारच नाहीत. ते तुझ्यावर नक्कीच जबरदस्ती करतील आणि तुला मात्र गृहस्थाश्रमी होण्यास ते भाग पाडतील. तुझ्या नशिबी विवाहयोग आहेतच. नाही नाही गुरुजी, हे होणं शक्यच नाही. मी एक वेळ मरण पत्करेन, पण गृहस्थाश्रमाचा कधीही स्वीकार करणार नाही. पुढे मात्र काही महिन्यात प्रारब्धवशात त्याला विवाह करावाच लागला घरच्यांच्या आग्रहामुळं. अनेक मुलांनी त्या दिवशी मला प्रश्न विचारलेत आणि मी त्यांची समाधानकारक उत्तरही दिलीत. काशी नावाचा एक अत्यंत चुणचुणीत आणि हुशार मुलगा त्या घोळक्यात होता. आम्हा सर्वांचा तो अतिशय लाडका होता. त्यानं मला प्रश्न केला, गुरुजी, माझ्या नशिबात काय आहे ते तर सांगा बघू.
काशी, अरे तू तर अल्पायुष्य आहेस रे. एका दुर्दमनीय शक्तीनं माझ्या ओठातनं वरील शब्द वदवून घेतले होते. माझ्या या भविष्यकथनामुळे सर्वांनाच अगदी धक्काच बसला. भविष्यकथनामुळे मला भरपूर मनस्ताप झाला. एखाद्या लहान मुलानं काहीतरी अप्रासंगिक प्रश्न विचारावा आणि पुरतं गोंधळून टाकावं तसं माझं झालं. मी माझ्या स्वतःचीच खूप निर्भत्सना केली आणि पुढे मात्र प्रश्नांची उत्तरं देण्याचं टाळलं. काशी तर अगदी हमसून हमसून रडायला लागला. त्याचा गोरा गोरा चेहरा चांगलाच लाल झाला. रडत रडत त्यानं मला प्रश्न विचारला, गुरुजी मला आधी एक वचन द्या, मी जर मेलो आणि पुन्हा जन्म घेतला ना तर तुम्ही मला शोधून काढा आणि मला पारमार्थिक मार्गावर पुढे न्या. तुम्ही घ्याल ना ही जबाबदारी? काशीची ही गूढ जबाबदारी मला तर नाकारणं अशक्यच होतं. काशी बेटा, अरे परमेश्वरानं जर मला मदत केली ना तर मी तुला नक्की शोधून काढण्याचा प्रयत्न करीन. उन्हाळ्याच्या सुट्टीत मी प्रवासाला निघालो. काशीला बरोबर नेणं तर शक्यच नव्हतं. त्याला मी माझ्या खोलीत बोलवून घेतलं आणि अगदी निक्षून सांगितलं, हे बघ काशी, कोणी कितीही जरी आग्रह केला ना तरी तू शाळेच्या ह्या पवित्र परिसरातच राहा. इथल्या पवित्र स्पंदन लहरी तुझं नक्की रक्षण करतील. तू मात्र जर घरी गेलास ना तर तुझ्यावर येऊ घातलेली आपत्ती टाळता यायची नाही बरं. तू ह्या पवित्र आश्रम परिसरातच राहा. नेमका मी बाहेरगावी गेलो आणि काशीचे वडील लागलीच रांचीला पोहोचलेत. 15 दिवस त्यांनी मुलाचा घरी न येण्याचा दृढ निश्चय मोडून काढण्याचा आटोकाट प्रयत्न केला. काशी, घरी चल रे, तुझी आई कलकत्त्याला तुझी वाट बघतीये ना, आईला भेटू आणि लागलीच 4 दिवसात आपण परत रांचीला येऊ. बिचाऱ्या काशीनं खूप प्रतिकार केला, पण शेवटी त्याच्या वडिलांनी त्याला बजावलं, हे बघ काशी, तू जर आता आला नाहीस ना तर मी पोलिसांच्या मदतीनं तुला घेऊन जाईन, लक्षात ठेव. शेवटी त्याला कलकत्त्याला वडिलांबरोबर जावंच लागलं. माझं काम आटोपलं आणि मी लगेच रांचीला परत आलो. आल्याबरोबर मला कळलं काशी घरी गेलाय. मी लगेचच कलकत्त्याच्या गाडीत बसलो आणि स्टेशनहून त्याच्या घरी जाण्यासाठी घोडागाडी ठरवली. घोडागाडीनं हावरा ब्रिज जेमतेम क्रॉस केला आणि मला काशीचे वडील आणि त्याचे सगळे आप्त सुतकी वेशात दिसलेत.
गाडीवरून मी अक्षरशः उडी मारली. त्याच्या दुर्दैवी पित्याकडे अगदी टवकारून बघितलं. खुनी माणसा, तूच माझ्या काशीला मारलंस. काशीला बळजबरीनं कलकत्त्याला आणण्यात आपली चूक झाली आहे हे त्याच्या पिताश्रींना आता मात्र कळून चुकलं. कलकत्त्याला आल्यावर अगदी थोड्याच दिवसात त्याच्या खाण्यात काहीतरी दूषित अन्न आलं आणि कॉलरा झाल्यामुळे तो दगावला. काशीवर असलेलं माझं प्रेम आणि मरणानंतर मी तुला शोधून काढीन हे त्याला दिलेलं वचन मला रात्रंदिवस अगदी स्वस्थ बसू देईना. जिथं जिथं म्हणून मी जाई तिथं तिथं मला काशीचा चेहराच दिसायचा. जणू तो मला प्रश्न विचारत होता, गुरुजी, दिलेल्या वचनाचं तुम्हाला स्मरण आहे ना? काशीचा संस्मरणीय असा शोध घेण्याचं मी ठरवलं. असाच शोध ह्यापूर्वी मी माझ्या दिवंगत आईसाठीही घेतला होता. शेष कथाभाग पुढील शृंखलेत. पौर्वात्य आध्यात्मिकता आणि पाश्चात्य भौतिकता यांच्यातील संतुलनासाठी अमेरिकेत 3 दशकांच्या वर वास्तव्य करणाऱ्या, पश्चिमेतील योगाचे जनक असणाऱ्या परमश्रद्धेय परमहंस श्री योगानंदांना आणि त्यांच्या दिव्य गुरु परंपरेला माझे कोटी कोटी प्रणाम.